Preview.
मुख्याधिकारी डॉ.मयूर पाटील यांचा स्तुत्य उपक्रम...मरीमाता मंदिराच्या साफसफाईच्या कामी थेट पुढाकार. नवापूर शहरात सतत पाऊस पडत असल्याने मरीमाता मंदिर येथे झाड तुटून पडल्याने नवापूर नगर परिषद मुख्याधिकारी डॉ.मयूर पाटील यांनी स्वतः व कर्मचारी यांनी तात्काळ दखल घेत पडलेल्या झाडांची कटिंग करून मरीमाता मंदिराची साफसफाई केली. नवापूर शहरातील मरीमाता मंदिराजवळ काल वादळी वाऱ्यामुळे एक मोठे झाड उन्मळून पडले होते. यामुळे मरीमाता मंदिराच्या परिसरात मोठी अस्वच्छता झाली होती आणि भाविकांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र या घटनेची माहिती मिळताच नवापूर नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी डॉ.मयूर पाटील यांनी तात्काळ दखल घेतली. डॉक्टर पाटील यांनी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर काम करत पडलेल्या झाडाची कटिंग नवापूर नगर परिषद मुख्याधिकारी डॉ.मयूर पाटील यांनी स्वतः पडलेल्या झाडांची कटिंग केली आणि मंदिराचा संपूर्ण परिसर स्वच्छ केला. डॉक्टर पाटील आणि त्यांच्या टीमच्या या तत्परतेमुळे मरीमाता मंदिराची स्वच्छता पूर्ववत झाली असून भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. या प्रसंगी डॉक्टर पाटील यांनी सांगितले की शहरातील स्वच्छतेची आणि नागरिकांच्या सोयीची जबाबदारी आमची आहे. नैसर्गिक आपत्त्यांमध्ये नागरिकांना त्वरित मदत मिळावी यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. नवापूर नगर परिषदेने दाखवलेल्या या तत्परतेमुळे आणि मुख्याधिकारी डॉ.मयूर पाटील यांच्या सक्रिय सहभागामुळे प्रशासनाबद्दल नागरिकांमध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. त्यांच्या कामाची सर्वत्र प्रशंसा होत आहे. योगेश खरनार, NazarBaazNews, Navapur.